कौन बनेगा चॅम्पियन?
शिवराज राक्षे या लवकर पहिलवान.
अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त
आदरणीय हेरले सरांना विनंती करतो आपण
यशवंतजी डांगे साहेब यांचे देखील स्वागत. तसेच प्रकाशजी भालनागरे.
ऐका, शिवराज राक्षे.
सन्माननीय विलासभाऊ कथोरे यांना विनंती करतो. दादाजी कोंडदेव पुरस्काराचे मानकरी.
शांतता. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त थरार आणि शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक विलासजी कथोरे, दिनेश गुंड सर आखाड्यात खाली बसा. शांतता, शांतता राखा. महाराष्ट्र राज्य
मधने सर, विलासजी मधने, हे मधले सगळे जेवढे असतील त्यांना बाजूला घ्या ना.
कुस्ती संघ. ओके.
मधने सर,
मुंतजीर सरनोबत एक गुणाची कमाई केली.
आपण सर, मधले सगळे जे आयोजक संयोजक जेवढे असतील त्यांनी रस्ता कृपया मोकळा करून द्यावा.
4
सगळे आयोजक संयोजक सगळे या, इकडे स्टेजकडे या सगळे. मयूरजी, सगळ्यांना इकडून इकडे पाठवा ना. सगळं नका थांबू. महेंद्रजी, महेंद्र उपाध्ये यांना सगळ्यांना इकडे घ्या, पाठवा ना.
शांतता. आता सर्व माईक कंट्रोल मध्ये राहू द्या.
महेश फुलमाळीसाठी
फक्त तुल्यबळ लढत. शिवराज राक्षे नांदेड विरुद्ध राहुल सोवासी.
सगळ्यांना विनंती करा, थोडस मोकळं करा तिथलं.
ऐका ऐका, सर्व
उपाध्ये साहेब,
साईडला स्वतः आमदार साहेब आणि संदीप बाप्पा बोंडवे आव्हान करतायत सर्वांना.
गरळे साहेब, इकडे या ना, थोडस स्टेजकडे या ना.
स्वतः लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप सर्वांना आव्हान करतायत. सर्वांनी खाली बसा. कुस्ती सुरू करू नका, थांबा.
भाऊ सर, भाऊ सर.
कुस्ती सुरू करू नका.
पुन्हा एक गुणाची कमाई. मुंतजीर सरनोबत धाराशिव.
शांतता राखा. शिवराज राक्षे
सगळ्यांना
3-0 असा स्कोर.
रेड कचवाडी आणि राहुल सोळ.
एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या कुणी कुस्त्याच्या आखाड्यामध्ये चप्पल बूट घालून येऊ नये आणि इथं गर्दी करू नये.
4-0.
धन्यवाद सर. संभाजी, सुरू करा कुस्ती.
आता फक्त दिनेश गुंड सर बोलतील, बाकी माईक वर कंट्रोल ठेवा.
शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सोड. महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पात्रता फेरीची लढत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करत गादी आखाड्यावर आलेल्या शिवराजच्या खात्यामध्ये स्टेप आउट, निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण. यापूर्वी नरसिंग यादव आणि विजय चौधरी हे दोन कुस्तीगीर ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा शिवराज यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात लढतोय. पुन्हा एकदा स्टेप आउटचा एक गुण. सरपंचाचा निळा कॉस्ट्युम धारण केलेला कुस्तीगीराला इशारा, त्याला कुस्ती करा. कुस्तीची टाळाटाळ, स्टेप आउटचा एक. सरपंचांना यापूर्वी सूचना दिलेली होती, फिलिंग the hold, डावाच्या पगडीतून बाहेर गेल्याबद्दल पुन्हा एक.
7-0, 6-0.
4 आणि आता पुन्हा एकदा स्टेप आउट, 5 गुणांची भक्कम आघाडी.
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाल कॉस्ट्युम धारण केलेला शिवराज राक्षे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
निष्क्रियतेचा इशारा.
86 किलो वजनगट तृतीय क्रमांक साठी कुस्ती लागेल.
आमच्या संग्रामभाई जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. आणि या मधल्या लॉबीमधले जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे या, स्टेजवर या.
वारंवार कुस्तीची टाळाटाळ. सर जरा माईक कंट्रोल करा सर प्लीज.
मोहन गुंजाळ इकडे इकडे या की हे घ्या ना सगळे, इकडे घ्या, स्टेजवर घ्या, इकडे सगळे मध्ये नका थांबून देऊ कोणाला.
कुस्ती चालू चांगली आहे. व्यासपीठावरचा माईक थोडा कंट्रोल करा.
थोडी गर्दी कमी करा बाउन्सर, कोणाला वर थांबून देऊ नका आता.
आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल. विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी, सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी. यानंतर तयार राहा.
ऐका, माईकवर कंट्रोल करा.
86 किलो तृतीय क्रमांक, त्यानंतर 86 kilo final.
step out एक, Filling the hold question आहे, त्याला थांबून सांगा. 2 ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्याला. सरपंच सूचना करतायत, तिसऱ्या ताकीद झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल, प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला विजय घोषित केला जाईल. कुस्ती करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रमसिंह भोसले पुन्हा विजय.
दादा खाली बसून घ्या, दादा पांडोळे
तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे नांदेड विजय सलामी.
खाली बसून घ्या सगळे.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या शिवराज राक्षेची तांत्रिक गुणाधिक्यावर 10 गुणांच्या फरकानं विजय सलामी.
चालू कुस्तीमध्ये अतुल
धन्यवाद.
अतुल.